आज इथे कालू नसाई ते आ, या ठिकाणी ते आधी मातेचं मंदिर आहेत आणि त्या मंदिरांमध्ये जो गडार समाज आहे आणि अनेक पावे ह्या सगळ्यांच्याकडे त्यांचं भक्तिभावाचं स्थान आहे मला आत्ताच कोकट थकाभूत्रे यांनी सांगितलं की सगळं जसं पूर्ण असतं तसं या संपूर्णपणे गोल सामान्य जन्म देवी माता आहे आणि ते रक्षण करतात पण विशेष म्हणजे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथी शिंदे आणि दोत्रे या कुटुंबाचे अनेक वर्षापासून संबंध आहेत शाखा प्रमुखापासून दोघं एकत्र काम करत आलेले आहेत आणि मुख्यमंत्री सुद्धा ती मैत्री ते मिसरलेली नाहीत आणि आत्तासुद्धा उपमुख्यमंत्री म्हणून काम करत असताना एक नेते म्हणून आम्ही आत्ताच बोलताना म्हणालो की लाडक्या बहिणींचे मुख्यमंत्री तसं लाडक्या भावाचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अशी शिंदेसाहेबांची त्यांच्या मनात प्रतिमा आहे आणि इथल्या अर्थातच गावाच्या विकासाच्या प्रश्नांवरती त्यांनी वारंवार मदत केलेली आहे इथे आमचे बाकीचे सगळे पदाधिकारी आलेले आहेत तुम्ही सगळेजण आलेले आहेत आणि शाखांमध्ये नवरात्र सुरू झालेलं आहे त्याचा दुसरा दिवस आहे आणि त्यामुळे आज येथे देवीचं स्मरण जेव्हा आम्ही केलं आणि स्मरण जेव्हा मी श्लोक वाचला तेव्हा बरोबर असं श्लोक मी कुठेही वाचलेलं नाही आहे त्यामुळे माझ्या मनावरती अतिशय देवी मातेचं दबाव झालेला आहे तयार आणि मी देवीगाबा सगळ्यांच्या वतीने प्रार्थना करते की लोकांचे जे काही प्रश्न आहेत ते वातावरण गडवूळ झालेले आहे महाराष्ट्राचं ते अधिक चांगलं होऊन निरोगी विकासाच्या दृष्टिकोनातून पावलं टाकण्यासाठी साहेबांना आणि फडणवीस साहेबांना सर्वांना चांगली शक्ती द्यावी आणि ज्या वास्तूत आपण उभ्या मोदय साहेबांच्या त्यांच्या ज्या ज्या अपेक्षा आहेत त्या सगळ्या पूर्ण आहेत मंत्रिमंडळ विस्तार आलेलं मात्र तर अद्यापही पालकमंत्रीपदाची नेमणूक झालेली नाही आहेत पालक, तो मंत्री आये आये। तो पालक मंत्री लवकरच निघले जातील मुळामध्ये हो प्रत्येकाच्या भागामध्ये त्यांना स्थान अपेक्षित असतं कारण तिथल्या प्रश्नांना न्याय द्यायचा असतो आणि काही गोष्टीमध्ये म्हणतात की देर आहे दुरुस्त आहे असे पालकमंत्रीपदही लवकरच जाहीर होते आणि त्यामध्ये त्या त्या जिल्ह्यांना न्याय दिला जाईल आणि जे जिल्ह्यामध्ये तेवढे लोकप्रतिनिधी नसतील तर त्याची सुद्धा काळजी घेतली जाईल असं मला वाटतं संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर राज्यात ठिकठिकाणी आंदोलनं होत आहेत जे नाकोश मोर्चा निघत आहेत मात्र अद्यापही धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला जात नाही एक असं आहे की न्याय मिळण्याच्यासाठी म्हणून तपासणी यंत्रणा काम करतात आणि त्या तपासणी यंत्रणावर दबाव येऊ नये असं लोकांना वाटतंय आणि म्हणून लोक त्यांच्या मंत्री म्हणून राजीनाम्याची अपेक्षा करत आहेत पण मुळामध्ये मी आपल्याला सांगू इच्छितेन की देवेंद्रजी फडणवीस एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालचं हे जे सरकार आहे त्याच्यावरती सन्माननीय मोदी साहेब आणि अमितजी शहा यांचं जरा मार्गदर्शन आहे त्यामुळे तपासामध्ये जे जे येईल त्याच्यामध्ये जे जे धागेदोरे भेटतील या प्रत्येक धागेदोऱ्याच्यावरती काम केलं जाईल जे एस आय टीमध्ये अधिकारी आहेत त्यांना मी अनेक वर्ष ओळखते आणि एक ते निस्पृह आणि चांगले अधिकारी काम करणारे आहेत त्या तपास येण्याच्या आधीच पुढच्या मागण्या करणं या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय काय आहे तो संघाने जे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री घेतील पालकमंत्री काय असावा किंवा ते मंत्रिमंडळ असावे का असू नये आंदोलन आहे कसं म्हणावं यापूर्वी अनेक मंत्र्यांवरती आरोप झाले होते मागच्या सरकारांच्या काळामध्ये अनेक मंत्र्यांनी राजीनामे दिले मात्र सुरेश दासांनी काय आरोप केलेले आहेत धनंजय मुंडेंना पाठीशी गाठली जाते कुठे सुरेश दास एक अतिशय जागृत आमदार आहे आणि त्यांना हे माहिती आहे तेही स्वतः राज्यमंत्री होते विकास तर अशा मंत्र्यांवरती अनेक वेळेला आरोप होतात त्या आरोपात तथ्य असेल तर नक्कीच सरकार त्याची दखल घेतं त्याची तपासणी करताना ती योग्य ती पावले उचलत असतात परंतु राजकीय मतभेदातून एखाद्या गुन्ह्याचा तपास व्हावा किंवा होऊ नये या दोन्ही गोष्टी गैर आहेत असं मला वाटतं आणि जे जे बळी पडलेल्या आहेत त्या प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे ही जी भावना आंदोलकांची आहे त्या भावनेचा मी सन्मान करते परंतु साक्षीदार तपासणं धागेदोरं तपासणं पुरावे तपासणं हे का पोलिसांना जनतेचाच बंदोबस्त करायला लागला तर त्यांना या कामासाठी वेळ कधी मिळणार म्हणून पोलीस डिपार्टमेंटचं निधी जरी खरची होईल अशा प्रकारे कोणी वर्तन करू नये असं मला वाटतं शिवसेनेमुळे मनसेचं नुकसान झालंय आणि शिंदेमुळे मनसेला माहिती समावेश होता आला नाही असा ना, आरोप आहे काय झालं असा आरोप त्यांनी केलेला आहे ते मी वाचलं वर्तमानपत्रामध्ये ते फार मोठे नेते आहेत सर्वोच्च न्यायालया एवढे मोठे आहेत असं नाही म्हणताना आहे मोठे नेते आहे त्यामुळे त्याच्यावर मी काही बाकी करणार नाही शिंदेसाहेबांच्यामुळे महाराष्ट्रातल्या सामान्य लोकांना संजीवनी मिळाली हे आज आपण इथे बघतो आहे आणि प्रत्येक ठिकाणी अनेकांना औषध पाण्यापासून मदत करण्यापासून ते मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्यापर्यंत आणि छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज यांच्या गौरवासाठी म्हणून किंवा सीमावासियांच्या प्रश्नासाठी स्वतःचं संपूर्ण स्वत्वपणाला लावणारे ने नेते म्हणून एकनाथ शिंदे आहे अशा वेळेला अशा काही गोष्टी झाल्या असतील तर मला असं वाटतं की त्यांनी कुठेतरी वड्याचं तेल ते, ते वागद्यावर काढतायत असं मला वाटतं नसतं मुंबई महानगरपालिकेची निवडणूक होती त्यामध्ये मात्र भाजप आणि शिवसेनेची युती होणार नाही आहे भाजपच्या स्वभाळावरती महापौर करण्याचा नारा भाजपने दे दिला आहे मी आज त्याच्यावरती महाराष्ट्र टाईम्समध्ये स्टेटमेंट केलेलं आहे आणि मी असं म्हणते की मुंबई ठाणे आणि एम एम आर विजनमधल्या सर्व महानगरपालिका म्हणजे मीरा भाईंदर आलं अमरनाथ तंजापूर कुलदाब आलं या कल्याण आलं या सगळ्या महानगरपालिकांमध्ये भाजप शिवसेना यांची युती होऊ शकेल आणि ती युती व्हावी म्हणून आमचा प्रयत्न असणार आहे इतर सर्वच नगरपालिका महानगरपालिका आणि जिल्हा परिषदात सुद्धा महायुती व्हावी असा आमचा प्रयत्न आहे परंतु ज्या ठिकाणी काही कारणामुळे युती होणार नाही त्या ठिकाणी शिवसेनेची सुद्धा स्वभावाची तयारी आहे त्यामुळे मुंबई आणि अन्य ठिकाणी युती व्हावी अशी आमची अपेक्षा आहे राज्यामध्ये महायुतीला एवढं देश मिळाला असताना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये युतीमध्ये बिघाडी काय होती आहे बिघाडी वगैरे काही नाही आहे कार्यकर्त्यांनी खूप काम केलेलं आहे की माझी पाचवीसावी निवडणूक मी जवळून बघते आणि अनेक पिढ्या तरुणांच्या आता समोर आलेल्या आहेत की ज्यांनी विधानसभेत काम केले लोकसभेत काम केले नाही आणि त्यांना सुद्धा स्थान देणं हे फार आवश्यक असतं आणि म्हणून या तरुण पिढीच्यामध्ये बघा मी तुमच्यासुद्धा बघते की दहा वर्षापूर्वी जे पत्रकार होते त्याच्यातली तुमची तरुण पिढी आली होती त्यामुळे तरुण पिढी एकाच कामाने असं सांगणं योग्य होणार नाही असं मला वाटतं दिल्लीमध्ये अनेक वारकरी शिक्षणाच्या संस्था आहेत नैसर्गिक अत्याचाराचे प्रमाण आहेत म्हणजे आळंदी नदीमध्ये वाढताना पाहायला होते सत्तार मंजूर करून अशा प्रकारे एकाच टिकलीमधली घटना समोर आलेली आहे की ज्याच्यामध्ये ट्रेक्टरनी असा अत्याचार केलेला आहे जो सामाजिक न्यायमाणे आळंदीमध्येही मुलं शिकायला येतात त्यांच्यावरती त्यांच्या शिक्षकाने अत्याचार केलेला आहे बुलढाण्यामध्ये पण असाच काही प्रकार घडलेला आहे तर मागे हे तिन्ही प्रकार अत्यंत दिशेदार आहेत पण फक्त हा काम मुलींच्या पूर्ण प्रश्न राहिलेला नाही आहे मुलग्यांवर पण अत्याचार होत आहे तर मला असं वाटतं की सी सी टी व्ही बसवणं या ठिकाणी की जेणेकरून भरत्या वेळेला तो मनुष्य मुलांच्या मुलीत गेला तर ते आयडेंटिफाय होईल आणि त्या सी सी टी व्हीचं मॉनिटरिंग करणं आणि त्याच्यावरती पोलिसांची त्याच्या ऑफिसमधल्या कामावरती थोडी देखरेख रखणं हे जसं गर्दीच आहे तसं मला असं वाटतं की सामाजिक न्याय विभाग आदिवासी आश्रमशाळा यांनी सुद्धा पालकांच्या सुरक्षिततेचं धोरण करणं खूप गरजेचं आहे आणि चौथ्या महिला धोरणाच्या नुसार या विविध डिपार्टमेंटने सुद्धा निवासी मुलांच्यासाठी सुरक्षिततेच्या योजना राबवल्या पाहिजे